भेटू, अमृत असेल तर अमृतला. कोणाला पुढे आलो बघतो तर भाई हा बघा दाखवायला बघ, हा बघा, हा आडवा झालाय, त्याचं काम पच्चीस झालंय, याला ताप बी एकदम वन साइड आहे. आणि भावाला कालपासून बरं नाही, आणि काल थोडं
मी आता बसायचं तर बॉम्ब पडली.
पैसे बिशे नाहीत ना रे. गाणं जेवण काय बनवतंय?
डाळ, भात आणि मंचुरियन.
मंचुरियन. त्याला बरं. मंडळी भजीची फर्स्ट ट्रायल झालेली आहे आणि जाडी टेस्ट करते.
पेपर प्लेट घेऊन ये, पेपर प्लेट.
चांगली झाली ना? जेन्युइन. खूप खूप गोरा दिसत बाबा अमृत.
असं वाटतं फ्रेश झालं एकदमच.
गोरा झाला, गोरा झाला, गोरा झाला अमृत. चमत्कार, चमत्कार, मिराकल, मिराकल. तर नमस्कार म्हणजे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आजचा कंटेंट एकदम वेगळाच आहे, म्हणजे कंटेंट असं म्हणताच येणार नाही. ऍक्च्युली मी, पप्पू आणि अतुल आम्ही आज काकांकडे जाणार होतो पार्ल्याला, जिथे आम्ही नेहमी मी अमृत अमृत आम्ही सगळे भेटतो. तर आज तो काकांचा जो आमचा स्पॉट आहे तो आज मी दाखवणार होतो, पण आता तुम्ही बघू शकता सध्या वेगळा सीन चाललाय. सीन असं झालाय की मी पप्पूकडे आलेलो पप्पूला घ्यायला आणि पप्पूला बघायला. तर म्हटलं अमृत आहे का बघूया. अमृत तसं तर नसतोच, पण एक पुढे मी एक फेरी मारली, म्हटलं गण्याकडे किंवा अमृतकडे भेटून जा. गण्या आला तर गण्याला भेटू, अमृत असेल तर अमृतला. कोणाला पुढे आलो बघतो तर भाई हा बघा दाखवायला बघ, हा बघा, हा आडवा झालाय, त्याचं काम पच्चीस झालंय, याला ताप बी एकदम वन साइड आहे. आणि भावाला कालपासून बरं नाही, आणि काल थोडंसं त्याला वाटलेलं बरं, तो व्ही एन देसाईला बी एम सी हॉस्पिटलमध्ये जाऊन आलेला, पण आता त्याला नाही बरं वाटत आहे. त्यामुळे आपला तो प्लॅन प्लॅन कॅन्सल आणि आपण जरा भावाचं घर बीर जरा आवरून देऊया. त्याला बरं वाटत नसेल तर त्याला डॉक्टरकडे घेऊन जा. तर आपला हा कंटेंट आजचा हाच असेल. आणि ए बाई, जरा ते आवर जरा दाखव ना तू भा भावासाठी किती काम करत असेल तर हसतोस काय? दाखव, आयफोन दाखव पहिला. तर अतुलला पण मी बोललोय, अतुल पण येतोय, गाण्या पण आहे, गाण्याला रेकॉर्डिंग करतोय ऍक्च्युली. तर आता जरा हे सगळं आवरूया आपण, त्याचं घर, त्याचे कपडे बिपडे सगळं. ऍक्च्युली तो तो आजारी आहे ठीक आहे, पण त्याचं घर बघून आपल्याला आजारी पडल्यासारखं वाटायला लागलंय. बरोबर आहे, दोन दिवस झाले काही बसता उठता खाता पिता येत नाही, त्यामुळे भाऊ जरा जास्त टेन्शन मध्ये. तर थोडं सगळं घर बिर आपण आवरून द्या आणि मग बघूया त्याला डॉक्टरकडे न्यायचं कसं काय विषय, कुठे काय न्यायचं काय बघूया. अतुल निघाला, अतुल येतोय. बाकीचा विषय तुम्हाला मी दाखवेन नसेल तर खाण्यापिण्याचं पण बघून जायला लागेल, कारण की आमच्याशिवाय कोण आहे, कोण आहे रे याला, आहे काय कोण वाले आपल्याशिवाय? अरे आवाज येतोय का? Hello hello.
जरा जरा जास्त सगम्यामध्ये आहे कदाचित तो, त्यामुळे त्याला आवाज पण येत नाही,
आयटमचं टेन्शन.
टेन्शनमध्ये. तर आपण सगळं आवरून देऊया आणि नंतर मग बघूया त्याला कुठे कसं काय घेऊन जायचं विषय तो. ठीक आहे, चला. मला वाटलं तू रडत बिडत असेल तर
परत येऊ काय?
परत इंटरव्ह्यू.
परत एंट्री घे, एंट्री घे परत.
ही पॅन्ट कुठेतरी बघितलेली दिसते.
तीच आहे आपल्या
मला वाटलं.
ही पण
जमावाली पॅन्ट आहे. उचला मग त्याला आता काय.
तो
अमृत
पाच मिनिटं ना पाऊस जाऊ दे.
पाऊस गेला, पाऊस.
कुठे पाऊस? लगा पाऊस येईल, तू नाही उठलास तर.
पाऊस आलाय, आलाय पाऊस. हा बघ, भिजत झालोय मी.
हा, नंतर जोरात आला तर तुझं काय?
कोण यायचं बाकी आहे काय?
हे पाणी कशाला ठेवलंय आता?
हा, कोण यायचं बाकी आहे?
आता कोण नाही.
कोणाची वाट बघायची?
श्वास घेत होता, श्वास श्वास घेत होता,
श्वास घेत होता.
वाफ घेत होता.
त्याला ना सर्दी भरपूर झाली रे, त्यामुळे त्याला ताप बी आला.
म्हणलं श्वास
थंडी वाजते काय रे?
हम्म.
पहिले आम्हाला गरम करते इथं.
मग मी भिजलो.
व
ब्लड टेस्ट करायला लागेल बुवा त्याची.
कारला कुठे?
नानावटीला.
नीताच्या हॉस्पिटलला.
मिताच्या हॉस्पिटलला,
स्मिताला कुठे नेलेली?
वेस्टला.
या ह्याला काय नाव काय घेऊन जातो त्याला आता. पाऊस आहे ना थोडा. हा, आहे तर मी, वन्या, अतुल आहे, गण्या आहे, आदू आहे.
आहेत भरपूर झालं.
हम्म, हम्म. हा, थोडा जास्त आलाय, ताप आलाय.
वा गण्या, ह्या ऋषीला बाबा मी कन्फर्म चमाट देईन मग, कन्फर्म.
हम्म.
कोण?
अरे कधीचा गेला त्याला कम्फर्ट. हे कपडे त्याने असे भिजत टाकलेत रे, म्हटलं धुवून
हा, कॉल कर.
हा बारका त्रिकोण.
टाकतो ना ते. हा हा, त्रिकोण त्रिकोण मला कधीचा गेला तो बाई?
चिल्लर चिल्लर.
त्याला ससा साबण नाही माहिती विचार.
हे कुठल्या डॉक्टरकडे घेऊन जायचं भाई?
भाई अर्धा तास झाला.
हो, ससा साबण नाही माहिती त्याला.
अरे तो इथे तिथे गेला ना, त्याला बोलायला पाहिजे कपडे धुवायचा साबण घेऊन ये फटाफट.
बोलतो ससा कुठला साबण? ससा बोलतो कुठला साबण?
अरे तू काय ससा रिन घेऊन यायला सांगायचा भाई. पाच रुपयाला रिन पण भेटतो, ससा पण पाच रुपयालाच भेटतो, काय वेगळा भेटतो?
गण्या बोलतो घडी घडी आहे त्याला. त्याला ससा नाही माहिती, त्याला घडी माहिती असेल.
हा हा कुठला बोलतोय? जमाल गोटा.
घडीवाला भाई, पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
त्याला वापरला नाही.
ते जरा पप्पू जरा ते हे आवर ना जरा व्यवस्थित कर.
काय? हा.
बॅग बिग जरा व्यव हा तिथल्या तिथे सरकव.
तिथलं तिथे सरकवली, जे व्यवस्थित ठेवली.
तुमच्या गावात याला काय सांगायचं?
हम्म.
ते अँगर उचल, अँगल कुठेतरी जागेवर लावून ठेव.
पण त्या बॅगेतली पण पॅन्ट दे धुवायला.
अँगर बघ तिकडे एक पडलाय, इकडे पडलाय.
काय आहे? बॅगेतली पण पॅन्ट आहे, पॅन्ट धुवायला.
त्या बॅगेत, त्या ब्लूवाल्या बॅगेतली, ही नाही, ही नाही, ती बॅग.
अच्छा.
पॅन्ट धुवायचे
भिजली आज पण पुन्हा.
हा, जिन जिनस आहे, जिनस.
भिजलेला तू भिजतो कशाला बा?
हम्म.
तुला बरं नाही.
भाई हे उचल.
पाय बी पडला तरी
त्याला तेच सांगितलेला.
शिव्या देऊ नको, ब्लॉग चालू आहे. काय
काय शिवाय दिला मी?
अच्छा बोलो,
काय बोलला आता तुला दाखवतो नंतर काय बोलला सर.
काय बोलला काय बोलला रे?
मी बोललो माझा पण गेम होईल.
त्याच्या आधी शिवी वापरली सर
भाई बोललो. शिवाय आला काय? कट कर त्यांचं.
ना का ना.
आता शिवी दिली.
ए कट कर कट कर कट. आमचा जर शिव्यां
हे काय मुत
आता बसायचं तर बॉडीच पडली.
पैसे बिशे नाहीत ना रे. बघा भावासाठी मेहनत मेहनत चालली.
भावाचे कपडे धुवून धुवायची वेळ आली आता, कारण भाव झाला आडवा.
घेतलंच तेच विचारलं, कालचे गोळ्या घेतलं होतंस का?
भावा हा व्हाईट शर्टाला काय लागला तर लपडा होईल, याला उद्या टाकतो.
एक दोन तीन चार वन्या आणि मी पाच. हे हे ब्लॉग वन्या गेला पाहिजे हा.
हा बा
कुणाकोण कोण कोण सेवा करतोय ना, सर्वांची सेवा ह्याच्याकडून झाली पाहिजे बाई. <laughs>
नाही, आपली सेवा निस्वार्थ आहे, काय विषय नाही.
चल झाला साबण आणलास?
होय
हा कोण आणलास? महाबार आणलाय बाई. <laughs> रिन पण नाही आणला.
तो पण भावा हार्ड आहे आणि हा पण हार्ड आहे.
हे घे
डाग सोबत सुत पण बाहेर पडतील बघ. काय
महाबार.
सांगतो काय, तो पण हार्ड आहे भावा आणि हा पण हार्ड आहे.
त्यांना क्वांटिटी जास्त बघितला, मोठा साबण आहे दहा रुपयात. किती रुपयाला
उपवास कुणाचा आहे?
हा बघा अमृतचा विषय बघा, भावाला बरं नाही, आम्हाला वाईट वाटतंय खूप, त्यामुळे
बघा.
बाम लाव बाबू.
भाव एक डायरेक्ट ए भाई खातोय त्याला,
बाबू
काम नको रे तळव्याला दे.
हा
लाव.
त्याला बरं नाही, त्याला द्या पहिला
हे खाणार? उपवास आहे, उपवास आहे तुझा?
नाळ्या. हा आमचा आदू, हा एक उत्तम प्रकारे मालिश करणारा एकमेव. कुठली रे चाळ तुमची?
नवजीवन वसाचा
ए तो कामाटा गल्लीतला आहे, हा, इकडला नाही.
ये भाई, इथं बाई सात वर्ष काढली.
हे फ्री ऑफ कॉस्टमध्ये मालिश करून देणारे
उपवास साखर नाही काय?
आमचे दोन बादशाह. तू मगाचा टाक ना, म्हणजे तुम्हाला आमचं मगाशी आर्ग्युमेंट झालेलं की हा मीठ आहे की साखर आहे.
भाई मीठ आहे तो.
अतुल बोलता साखर आहे, पण हा ॲक्च्युली बाई हा मीठ आहे.
ठीक आहे, हा मीठ आहे.
हा बाहेरच्या वरणीवरून ॲक्च्युली ती साखर वाटते, पण ती तो मीठ आहे, जाडा मीठ आहे.
ओके. आणि हे पण मीठच आहे.
जाडा मीठ कशाला ठेवलं काय माहिती काय. आणि गणा एकदम निस्वार्थ सेवा करताना भावाची.
हे ग्लुकॉन डी आहे.
कसं वाटतंय गण्या? गण्या
हा
काय झालं?
गण्या कसं वाटतंय?
तिथं तिथं पण आहे बघ, पाठ.
हा गण्या, गण्या काय बोलतो, काय वाटतं तुला?
हा काय भावाला बरं नाही वाटत आहे, वाईट वाटून वाटतंय.
एनर्जी आहे.
रड मग रड.
रडू माझा.
भाव हसतोय पण म्हणजे खरं नक्की बरं नाही का? हा मजे घेतोय भाऊ आपले. <laughs> फुकटची सेवा करून मिळते, फुल अटेन्शन. कपडे आपण भिजत घातले सध्या.
दुसरा पाय पण दुसरा पाय पण
आता
दुसरा पाय पण आहे त्याचा.
आहे.
आहे ते दुसरा पाय तो. या पायाचं गरमी कमी होते, घर्षण घर्षण करून कमी करतो मी.
घर्षण करून गरमी वाढते ना, घर्षणाने वाढते ना का कमी होते?
नाही वाढते हो.
घर्षण करून तर कमी करतोय.
राग बीग पेटे बाई. पंखा लाव अमृता, पंखा लाव काय
नको नको.
भावा अंगावर घे ना तू एक्स्ट्रा भावा, तुला ताप भरला आम्हाला पण भरे या गरमी.
नाही
आम्ही गरम झालो तर मग वातावरण गरम होऊन जाईल.
ते देऊ दे, पोलिसांनाच देतोय ना चांगली.
झालो आमचं काय आरबी झालो आणि भाई डोळ्यासमोर अंधार, आज दिसे नाही. अंदाजून गाडी नुसती अशी अशी करत आली.
तुझ्या आता आता पण डोळ्यासमोर अंधारच आहे, डोळे मिटलेले आहेत तुझे.
हा, मी त्या पोलीसवाल्याकडे गेलो, त्याला म्हटलं काय पाणी द्यावं, बोलतो आमचेच प्यायचे वांदे.
हे काय आहे?
पुढे गेलो, रघुराजाच्या दुकानात गेलो, पाणी घ्यायच्या आधीच उलटी झाली रे. पाणी गेलं तोंडावर मारलं जरा, डोळ्यावर अंदाज गेम होता माझा आज.
म्हणून मला फडफडत बोलत ही विटॅमिन एची.
मी याला फोन केला, याला म्हटलं भाई पहिला त्या विटामिनच्या गोळ्या घेऊन लवकर अर्जंट आहे घरी.
विटामिनने काय होतो विषय?
तुला बोललो ना अमृताकडे जाऊया झोपायला.
वास यायला.
बिस्किट आहे रे, स्नॅक्स.
मग बिस्किट घेऊन ये ना.
मग काय आपण स्नॅक बिस्किट घेऊन ये, आम्ही लोक पण खाऊ.
अरे यार पहिल्या ड्रॉवर मध्ये आहेत बघ, पहिल्या ड्रॉवर
अरे मी फुगवून खातो बशीत.
हा मग ठीक आहे.
हा
बशी
मध्ये आहेत बघ
मग
देतो आम्ही, परत
बिस्किट.
ही घे प्लेट घे, पेपर प्लेट घे.
देतो.
पहिल्या ड्रॉ मध्ये बिस्किट आहे, मालक काय सांगतो ऐका.
आम्ही आम्ही परत देतो.
पहिला ड्रॉ
काय पहिल्या ड्रॉवर मध्ये बिस्किट आहेत.
हा
पहिल्या ड्रॉवर मध्ये बिस्किट आहेत बघा.
हे बघ.
गुड डे.
पहिल्या ड्रायव्हर पहिल्या ड्रायव्हर कुठला बोलला बेंचवर?
हा बघ, हा बघ,
मला वाटतं ही व्हिडिओ टाकायची नाही, मला शिवाय द्यायचं त्याच्या.
हा ब्लॉग एटीन प्लस कॉन्टेंट वरती येणार आहे, नवीन चॅनल आहे.
नाही नाही नाही, मी कं मी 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 हे करेन,
Prathamesh is live,
बुवा मित्रांसोबत असेल आणि शिवी नाही निघणार असं होणारच नाही.
मी म्यूट करेन.
Pappu is live.
ह्याच्यात कुठे आहेत रे?
Pappu तुला चालेल ना एटीन प्लस कॉन्टेंट? हा
त्याच्यानंतर सेकंड मध्ये बघ आहेत बिस्किट.
अरे तो गुड्डे बाहेर काढलाय ऑलरेडी यांनी वाटतं.
नाही, तुम्ही आणला.
या या पिशवीत बघ कापडाच्या.
ना त्याचा फर्स्ट ड्रॉवर आहे की नाही?
गण्या घरी झाला चाय प्यायला, कारण की गण्याला उमलावून खायचा बिस्किट,
हा
फुगवून फुगवून खायचं तो पण
उमलावून फुगावून.
इथं कूलर कूलर घेऊन ये भाई.
स्नॅक्स.
तर म्हणजे तुम्ही बघताय आपलं थोडं भावाची आपली सेवा झाली आहे. आता आ एक नंबर गाणं बघा काय कूलर कूलर एक नंबर वा, देव तुझा भला करेल.
क्या बात. इकडून असा लाव म्हणजे त्याच्याकडे हवा नाही जाणार.
इकडून इथे लाव ना असा, इकडून लाव असा.
लावतो एवढी.
पायाला लाग पायाला नको लागायला त्याच्या थंडी.
त्याला थंडी वाजते म्हणून आम्ही अक्षरशः कामात आहोत. गाणा कूलर घेऊन आला. तर म्हणजे जरा आज आजी आलेली, तो विषय जरा चाललेला, त्यामुळे मी बोललो नाही काय कॅमेऱ्यावरती. तर आपण आता ह्याला डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे. तो सध्या ठरवायचं की कुठल्या डॉक्टरकडे कसं जायचं, कारण की ऑलरेडी कॉल बी एन देसाईला जाऊन आला.
तर मेन देसाला किंवा आमची एक हेतल शाह म्हणून आहे, बघा कुठला आता चौकचारी माणसांचा विषय झाला आहे, तर <laughs> चौकचारी लोकांना विचारूनच ह्याचा काय विषय आहे तो करायचा आपल्याला, कारण की तो सांगू शकत नाही. तो बोलतो मला कुठेही घेऊन जा, मला डॉक्टरकडे घेऊन जा.
आपल्या पार्लरवाल्याकडे घेऊन जाऊया काय डॉक्टरकडे?
तर त्याला नाही इन्स्टंट मला वाटतंय हे.
चादर टाकेल तू,
हा
हा
चादर टाकेल.
चादर
चादर टाक, चादर टाक, ती बघ, ती बघ गोदडी बघ,
अमृत तू चल पहिला.
चाय कधी आहे?
चहा पिवा आणि बुवा हेतलकडे जा, त्याला लगेच फरक पडेल कन्फर्म.
आता हे चल कोण आहे?
ही चादर नाही, काय आईची साडी आहे काय.
चादरच आहे बाबा ती, विणलेली चादर आहे.
तर ते करून आता बघूया कसं काय आपला आजचा कंटेंट हा तसं जस्ट टाइमपासचा असेल. ब्लॉग ॲक्च्युली आम्ही वेगळा बनवणार होतो, वेगळ्या <laughs> गोष्टीसाठी बनवणार होतो, पण आपण लोकांनी धडा घेतला पाहिजे ह्याच्यातून की मित्र हे भावासारखे असतात. अशा हे थांब ना भाई, ह्याच्यात आवाज येईल भाई पप्पू. मित्र हे भावासारखे असतात, तर अशा टायमाला आपण आपल्या भावाची सेवा केली पाहिजे.
हे चाय कशाने गाळू?
काय
ह्याच्यातून चालतोय.
चाय याच्यातून गाळते.
लाजा वाटलं पाहिजे भावा, लग्न पण झालंय, हे जर लग्न झालंय तरी याला चहा कशात गाळायची सांग.
अरे चाय गाळण्यासाठी तर काहीच नाही बाबा.
ए भाई
अरे चाय गाळण्यासाठी हाईच नाही, ज्याला गाळणीच नाही चायची.
ज्योतीने काय शिकवलं का नाही? ज्योती तर जाऊ दे, ज्योती आता आले वर्षभरावर.
सर्व शिकवलंय बाबा. चायची चायची गाळणी नाही.
आईने काय शिकवलं का नाही तुला चहा गाळायची माहित नाही? मग गाणी नसेल बाबा त्याच्याकडे.
चहा गाळणी अरे एवढ्या आतमध्ये लप एवढ्या आतमध्ये लपवून ठेवली आहे,
इथं अजून दोन लाव.
संसार
हे लपून ठेवली आहे बाबा, कुणाला दिसायला नाही. बघ शुभ्र पांढरी शुभ्र आहे, वापरलेलीच नाहीये.
धुवून घे, धुवून घे. ती वापरलेलीच नसेल, मला नाही वाटत ती वापर. हा चहा पियत नाही बाबा, हा कॉफी पिणारा माणूस आहे.
मग तेच ना, वापरलेली नाही.
तर बघूया आपण कसं काय
समजने वाले को
इशारा कापी.
विषय. हा ईशा
चिंगळ्या बोले.
मस्तीचा विषय. अरे भावाला बरं नाही, तुम्ही काय मस्ती बोलताय, इशारा कॉपी आणि हे ते.
चिंगळ्या आमचा चिंगळ्या आजारी पडला.
त्याला कॉफी आवडते भाई.
आमचा एक माणूस यायचा आहे जाडी पण
जाडीला फोन केला तर जाडी पण जमाय.
का
तिचा पण तिला पण ताप आलाय.
तिला पण घेऊन जायला लागेल मला वाटतं.
व्हायरस
दोघांना बघूया, दोघांना घेऊन जा आपण डॉक्टरकडे, विषय करूया.
व्हायरस आले सर्वांना.
आता पहिला भावाने चहा बनवलाय, चहा टेस्ट करा बघूया कशी झाली. आवाज पप्पू जरा. तर भावाने चहा बनवले, आपण चहा टेस्ट करून बघूया कशी झाली काय. पप्पू चहा टेस्ट कर लवकर आणि फीडबॅक सांग लगेच लगेच.
फीडबॅक पाहिजे.
पहिला टेस्ट कर, नंतर बिस्किट बुडव. तुला काय घाई लागले?
गरम आहे रे.
तोंड भाजेल. जेन्युअन सांग, विदाऊट शिवी देता, जेन्युअन. <laughs> ते मेन पहिलं सांगावं लागतं तुम्हाला.
काय कमी आहे सांग. साखर
हा
एकदम पचपचीत झाले.
हा म्हणजे थोडी कडवायला पाहिजे ते अजून.
अजून भाई? तरी किती वेळ गॅस चालू होता?
चल दुसरी ठेव, चल नाही पाहिजे दुसरी ठेव, दुसरी ठेव.
नाही बघ पिऊन बघ, तू पण बघ जरासं, थोडस हे आहे
पिऊन बघ जरा, टेस्ट कर
पण ठीक आहे.
भाई. इथे हे बघ उकडायला लागला ते गॅसच्या बाजूला उभं राहून.
हम्म कडवली नाही.
वण्यासारखा आपला गण्यासारखा पैलवान पाहिजे.
बस ना इथं व्यवस्थित बस ना.
भावाची सेवा चालू एकदम वन साइड.
अरे कसा इथं बसायला हे नाही कम्फर्टेबल तो टेबल.
अरे मांडी घालून इकडेच ये, इकडे सर.
बहुत ही वायर जी ताणले ना पप्पू, या ह्याची तुटली ना.
ताणली नाही आहे, ताणली कुठे आहे? फक्त आता टेकू केलाय की जेणेकरून खाली जाते बोच्याकडे हवा, ही वरती होते.
दाबा दाबा पाय दाबा, जोरात दाबा. भावाचा जेवणाचा पण विषय करायचा आज. आपलं जे काय असेल त्याच इकडेच. आज आपण फुल फुरसत मध्ये.
तूने दिल पे रखी हो संग मेरे, हा दिल पे चलाई छुरिया,
अरे भाई त्याचे पाय दाबा, नाचू नका.
हा दिल पे चलाई छुरिया.
हे तू पाहिलं पाहिलं
तो पाय नाही दाबायचा.
चला चला पटापट रे.
इतके दिवस.
ए तुझं तो कार्ड घे बाई.
हा हा घेतो आठवणीने. नाही माझ्या लक्षात आहे, डबा पण घ्यायचा आहे. तो बघा डबा बघा आपला. दोन महिने झाले असतील मला वाटते. तेव्हा उन्हाळा होता, पावसाळा आला.
नाही. शबास, असंच चालू दे.
भावासाठी काय पण.
माझ्या पण देऊ का दोन तीन चड्ड्या?
थोडंच राहिले. आजारी पण.
रील्स बघतोय,
काय बोलतोय?
रील्स बघतोय.
अरे नाही, अं, तिचा मेसेज आला दिव्याचा, कुठल्या डॉक्टरकडे जाणार आहात? काय तुझं नाव आहे रे?
हेतल शाह.
हेतल शाह. कुठे आहे ती?
तुला माहिती आहे. भाऊ उठवेपर्यंत एवढा जाम झालास तू.
आला.
पाहिजे द्यायचा.
तर मंडळी आपण निघालोय. उत्सव मूर्ती पुढे चाललेत, बाकीचे सगळे मागे आहेत. तर डॉक्टरकडे घेऊन जायचा विषय एकदम धरून बिरून गाण्या बघा एकदम वन साईड पकडून बिकडून चाललाय. आता बघा डॉक्टर काय म्हणतोय.
बटाटे आहेत ते घरी.
म्हणजे डॉक्टरकडे आपलं याला दाखवून चाललंय आणि आता जायचा विषय. ती गोळी एक सांगितली ती घ्यायची डॉक्टरने.
हा भाऊ कुठे गेला पाणी आणायला?
काय माहित.
काय ना जेवण काय बनवतंय?
डाळ भात आणि मंचुरियन.
मंचुरियन. त्याला बरं.
संपला भात.
छुरी कुठे गेली ना एक तांदूळ धुवायला आपण वापरला असतं तरी चाललं असतं.
कुठला?
हा दोन दिवसापूर्वीचा
तोच पाणी आहे दोन दिवसापूर्वी.
लहान आहे तो.
कुठला? हा त्याच्यात कुठे पाणी आहे जरा?
टाकीचा रे.
टाकीचा मी कसं भावा आता किती दिवस धुतली नसेल ती टाकी.
भावासाठी जेवण चाललंय.
हम्म ताप आला त्याला.
त्याला कुठल्या डॉक्टरकडे नेलेला?
हेतल दुसरे अरे त्याला दुसरे जमत नाहीत.
इकडे न्यायचं ना. बापरे, त्याच्या हे ठेवा ना, कपाळावर पट्ट्या ठेवा ना जरा थंड पाण्याच्या.
हा पट्टा ठेवतो. थंड.
हा, थंड पाणी आणि त्याच्यात मीठ टाक.
मिठाच्या पाण्यात.
नको साल्या. नाही ठेव, डोक्यात ताप चढला तर येडा एवढं नको.
नाव नव्हतं माहिती.
सावर्डे
सावर्डेकर बोलला.
सावर्डेकर.
सावर्डेकर कुठला तरी बोललो.
हा
दाभोळकरकडे न्यायचं एक इंजेक्शन.
मी बोललो सावर्डेकर एक गे- खे- काय कुठलं ते गाव,
सावर्डेकर नाही,
सावरकडे एक गाव.
पिक्चरचं नाव आहे सावरकडे गाव.
सावर्डेकर. सावर्डेकर पण हाय, तो तिकडे आहे सिग्नलच्या इथे, तो पण हाय.
अरे मला नाव नव्हतं लक्षात त्याचं.
सा-
मी बोललो आगरीपाडा साईडला जायचंय, तिकडे जायचं.
अरे इकडे मला मला एका इंजेक्शन मध्ये त्याचं सगळं हे झालं असतं, मग तुला माहिती
दिला आता इंजेक्शन.
पडेल पडेल, येतात जाऊन फरक पडेल काहीतरी.
हे ठेव का- मटण दे डोक्यावर, ताप उतरू दे पहिला.
हे दे टोप घे तुला.
काढ ना ते, काय करायचं आहे.
त्याच्यातून हे दे दोन.
धुवून घे ती बॉटल घे त्याची.
अरे ते पाणी या ढवळायचं.
हे घे, प- ताप पट्टी हे घे. रुमाल नाही घ्यायला.
रुमाल कुठे आहे रे तुझे रुमाल?
रुमाल घे.
त्याच्यावरती हे नको ठेवायला झाकण.
नाही
रक्त चेक करायला सांगितलंय.
नाही अजून काय बोललं नाही.
दाभोळकरकडे गेलेले, लगेच रक्त चेक केलं नसतं त्याने. तिथे असते बसलेली रक्त चेकचे.
आता दाभोळकर तुम्हाला माहिती, हा कुठला सावर्डेकर आणलेला काय माहिती.
अरे मला नाही लक्षात ना.
तो सिग्नलच्या इथे सावर्डेकर आहे, तो पण आहे सावर्डेकर.
तो बोल हे बोलले असते.
तो पण आहे सावर्डेकर पण आहे.
झाला झाला भेटला.
भेटला भेटला राहू दे.
भाई ब्लॉग मोठा येणार आहे.
बस कर बस कर.
दिलेले सगळे कागद.
कचरा टाकायला सांगतो तो बोलतो ठीक आहे बिचारा.
ऍडजस्ट चालू कर.
तर म्हणजे आपण डाळीला फोडणी देतो आता. तेलाचा विषय नाही, त्यामुळे तेल आणायला गेला ऋषी. अतुल इकडे कांदा भजीचा कांदा हे करतोय आणि
कांदा ढवळलं नुसता.
पप्पू बुवा तिचा जीव घेशील. ती ती तिचा तू डोका चेपाल, तिला आराम वाटला पाहिजे का तिला त्रास होतो तिच्या चेहऱ्यावर बघ.
तिला विचार.
ती पण आजारी आहे, ती पण पेशंटच आहे, पेशंटवर पेशंट.
दोन पेशंट आहेत आमच्याकडे. पेशंट उभे, पण एक झोपलेला पेशंट आहे, एक बसलेला पेशंट आहे.
हा, कॅटेगरी वाईज आहे.
कॅटेगरी वाईज आहे. थोडीशी रूम आवरून ठेवायला पाहिजे.
आम्ही आम्ही दोन्ही तयार ठेवले, व्हीलचेअर, स्ट्रेचर.
मला भेटतं सर्व पिवळं पिवळं दिसतंय.
हा.
तुम्हाला पिवळं दिसतंय
हा, सगळं पिवळं आहे.
ना?
कावे बिवे झाले की याला पिवळं पिवळं दिसतं सर्व.
पिवळं दिसतंय नाही?
नाही,
विचारतोय तुम्हाला दिसतंय का भेटतं?
ट्यूबलाईट तुझी जुनी झाली बा, बदल.
हा, एकदम मळकट वाटतं.
आपल्याकडे कांदा भजीचा मटेरियल सगळं रेडी झालंय. कालो भाऊ कालो, पीठ लागेल मला वाटतं अजून. हा जाडी,
पाणी पाणी झालं काय? हा, पाणी टाकलं काय जास्त?
पीठ लागेल ना? तू घेतलाच मागावून परत?
थोडस
नाही रे, वरून
खोटं बोल नको.
टेस्ट करून बघ मीठ आहे काय.
नाही, शपथ नाही घेतलं मी. कशाला घेऊ?
काय बोलली आई?
तू टाकलंयस ते कालवतोय भाऊ कधीपासून.
पाणी पीठ घ्या जरासं.
घेतलंय वाटतं कोणतरी भाजी काढून.
थोडंसं पीठ घे ना.
हा,
डॅडी इथे डाईला फोडणी देते. मंडळी, भजीची फर्स्ट ट्रायल झालेली आहे आणि जाडी टेस्ट करते.
हॅलो, पेपर प्लेट घेऊन ये, पेपर प्लेट.
हम्म.
चांगली झाली ना? जेन्युअन जेन्युअन रिएक्शन.
हा, मग जेवून घेऊन ये.
ओके, आता बाकीचे फटफट फटफट करून घ्या.
मीठ मीठ बरोबर आहे.
पेपर प्लेट घेऊन ये, Paper plate.
अमृतची डाळ भात झाली असेल तर अमृतला दे ना.
अमृत तुला वाढू?
फायनल फायनल राऊंड झालेला आहे भजीचा.
पप्पू, देवीला
थम्सअप पिताय.
आणि हा
मी नाव तुझं सांगणार. हा
मैत्रीण असावी तर अशी बाई जाडीसारखी,
अरे कोण
हा
एक नंबर.
कोणतरी बोलतंय.
कोण नाही बोलत आहे.
आम्हाला पण येशील, आम्हाला पण येशील ना? आम्हाला येशील की नाही?
का आजारी का पडायचंय पण तुम्हाला लोकांना?
म्हणजे हा, ते पण बरोबर आहे बाई, शंभर टक्के.
असंच झालं.
अमृत नको.
जाऊन आला डॉक्टरकडे इंजेक्शन.
जेवायला सुरुवात करतोय
हा
मंडळी, जेवायला सुरुवात केली आपण.
हा जाऊन
कसं झालं डाळ भात? डाळीला फोडणी जाडीने दिले. भजीचं आयटम मी अतुलने बनवलाय आणि पप्पूने भांडी घासायचं काम केलंय.
हा, बाहेर गारच लागतं.
दात नको वाढू भावा, ही पण सगळी भांडी घासायची आता.
हे भात संपवा.
तर मंडळी, जेवण झालंय सगळे, आता निघायचा विषय घ्यायचा. आणि आम्ही मेन केअरटेकर ठेवलाय, तो सगळा भांडी बिंडीचा विषय करेल. आणि इथे जरा पाणी टाक कपडा मारायला, तर कपडा बिपडा मारून घ्या. भावाला गोळा गोळ्या चारूया. हा, तुला चारायचे ना,
तो बघ, तो बघ, पाणी बघ.
चारायचं हा करून त्याला.
वन्या तो वरा पाण्यात टाकतो.
तुझा पियायचा आहे. गोळ्या चारूया आणि मग निघायचा विषय घेऊया. खूप खूप गोरा दिसत बाबा अमृत.
असं वाटतं फ्रेश झालं एकदमच.
गोरा झाला, गोरा झाला, गोरा झाला अमृत. चमत्कार, चमत्कार, Miracle miracle.
Miracle miracle.
ए ए, अरे ते ओपन वाला घे, ते बंद कर.
तू पण पुडी बांधलेली दिलीस त्याला.
पुडिया पुडिया गुडिया.
अरे मी इथे देत होतो तेवढ्यात तो माझा गोरा गोरा झाला, त्याकडे लक्ष गेलं ना. हे बघ, या ओपन वाला घे गोळ्या, ते ठेव.
मला घ्यायचं हो ना भाई, भरपूर आहेत या.
हा, या ओपन वाला घे. हा मग घे घे. नाही
सर्व घ्यायचं.
रे अतुल.
हो चल,
पाच छे सात.
बरं वाटलं पाहिजे तर प्यायला पाहिजे.
पहिला पाणी ओतलंस?
हो, मग काय वेगळा होतं का? पहिलं पाणी नंतर एनर्जी टाकलं तर.
पहिलं येणार मग पाणी मिक्स कसं होणार?
नाही टाकाने हलव आता.
चम्मच भर भांडी हाय घासायला.
पहिला आहे. खरंच गेला दिसतोय मला.
हा हा
खरंच गेला.
खरंच गोरा दिसतोय.
बुवा,
अरे सर्वांनी बोलला ना तुला.
म्हणजे ते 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 माहित आहे काही लोक ते काय करतात फेशियल
हा कुठला चम्मच आहे? हा कुठला चम्मच आहे?
हे हा कुठून काढतात हे?
फेशियल असं वाटतं, फेशियल करून उठला.
हा कुठला चम्मच आहे?
एवढा लांब.
असं वाटतं तुम्ही स्टीम घेतला ना चादरीच्या आतमध्ये, तर थोडा ग्लो आला चेहऱ्याला.
फेअर लावली
ती जरा केस विस काम अमृत बुवा एकदम कसा दिसतोयस.
बस बस, झाला बाई.
पाहिजे अजून आहे त्यात. पटापट घे गोळा, थोडा थोडा करून घेऊ नकोस.
आणि
तर मंडळी आपण आता निघायचा विषय घेतोय. गाडीला पण बरं नाही, गाडी get well soon, get well सूनच बोलतात ना. आणि आपण भावाला बाय करून निघतोय आता.
चला.
चलेल.
काळजी घ्या, काय असेल तर फोन करा, रात्री फोन करा, काय असेल तर फोन कर फोन. चला आपण पण निघूया. तर मंडळी आपण फायनली आता घरी पोचलोय. तुम्ही बघितलात ब्लॉगमध्ये. ॲक्च्युली आजचं कंटेंट थोडं वेगळं बनवायचं होतं, पण थोडं अचानक वेगळं बनलं आहे. अचानकच झालं आहे, कारण की आम्हाला माहीत पण नव्हतं. अमृत आज घरी होता, त्याला बरं नाही म्हणा किंवा काय तो काय जे काही विषय असेल. मी ॲक्च्युली जाणार होतो आम्ही आमच्या काकांकडे, मी पप्पू आणि अमृत, सॉरी मी पप्पू आणि अतुल. पण मी पप्पूकडे गेलो असंच, म्हटलं पप्पूला तिथे घेऊया आणि तिथून असं बाहेरच्यावर जाऊ असं. तर म्हटलं मग तिकडे गेलो तर म्हटलं बघूया की मी असं एक रँडम असं गेलो, म्हटलं बघूया अमृत आहे का, आलाय का असं. तो ॲक्च्युली मला वाटतं काहीतरी साडेसात आठ वाजलेले, नाही साडेसात नाही सॉरी सा सात वाजलेले, सात पावणे सात झाले. म्हटलं एवढ्या लवकर ते येत नाही, पण म्हटलं बघून येऊ. बघतो तर गेला तर हा फुल लांबलेट, फुल तापाने फनफन होता, एकदम वन साईड त्याला ताप आलेला. तर मग घरी बघितलं तर थोडं अस्तव्यस्त होतं. मग सगळ्या गोष्टी आपण थोड्या जागेवर केल्या, भांडी बिंडीचा कपडा बिपड्याचा जो काही विषय असेल, कारण की त्याचं ते सगळं बघून आपल्याला आजारी पडल्यासारखं वाटत होतं. कारण की त्याला कालपासून येते ताप, तो काल पण गेलेला पण त्याला नाही फरक पडला आणि आज भरपूरच होता. त्यामुळे म्हटलं मग ते सगळं आवरलं, मग त्याला डॉक्टर बिक्टरकडे घेऊन गेलो. तुम्ही बघितलं जसं ब्लॉगमध्ये. नंतर जाडी आले, जाडीला पण बरं नव्हतं. जाडीला बरं नसताना सुद्धा मला मी हॅट्स ऑफ देईन त्या गोष्टीसाठी, तिला बरं नसताना सुद्धा ती आज आमच्यावर तिथे होती, शेवटपर्यंत होती, अमृतची शेवटची गोळी खाईपर्यंत. म्हणजे वेगळ्या लेवलचा बॉन्ड आहे तो आमचा सगळ्यांचाच, खास करून जाडीचा आणि अमृतचा पण.
कारण की जाडीसारखी मैत्रीण शोधून नाही मिळणार. टचवूड असं सगळं व्यवस्थित असू दे, पण नाही मिळणार. जाडी खूप काळजी घेते तिला सगळ्यांची, असं नाही की अमृतचं म्हणा किंवा काय, तिला सगळ्यांची काळजी, तिच्या माणसांची सगळ्यांची. त्यामुळे तिला बरं नसताना पण ती होती. आणि बाकीचा तुम्ही ब्लॉगमध्ये विषय बघितला, आपण काय केलं, कसं काय, त्याला जेवण बिवण सगळं बनवून सगळं भांडी बिंडी, मजा आली आजचा आजचा ब्लॉगचं. आणि बाकी असं काय वेगळा विषय तर नाही सांगण्यासारखं असं. हां, म्हणजे थोडं सध्या आता पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे थोडी काळजी घ्या. पावसाचं क्लायमेट म्हणा, भिजणं भिजणं हे काही गोष्टी करू नका, थोडंसं काळजी घ्या, पाणी गरम करून प्या. थोडंसं त्याला दगदगीचा म्हणा किंवा तोच त्याला त्रास झाला आहे, ठीक आहे, वाटेल त्याला बरं, नाही वाटलं तर मग ब्लड टेस्ट करून करता येईल. बाकीचा काय विषय त्याला बोललो आम्ही की उद्या पण काय असेल तर अचानक फो म्हणजे फोन गेलास तरी चालेल, आम्ही बघू कसं कसं काय कोण ना कोणतरी पोचेलच. पण म्हटलं अंगावर काढू नको, अंगावर काढून ते ॲडमिट बिडमिट म्हणण्यापेक्षा ऑलरेडी सगळ्या गोष्टी केलेल्या बऱ्या. तर आता पप्पूला केअरटेकर म्हणून ठेवलेलं, बघूया पप्पू काय विषय करतोय. तर मजा आली आज, मजा आली असं नाही म्हणता येणार, पण ठीक आहे, असा टाइमपास म्हणून काहीतरी वेगळा कंटेंट मिळाला. भावाला लवकर बरं वाटू दे एवढंच देवाला प्रार्थना. आणि बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. असेच माझे म्हणजे माझ्या या फ्रेंड सर्कलबरोबर असेच मी ब्लॉग अजून प्रयत्न करेन. ते अजून थोडे ओपन अप नाही होतात काही गोष्टींमुळे, त्यामुळे थोडं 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 त्यांच्यावर कंटेंट बनवता येत नाही, पण मी शंभर टक्के आमचे काय ना काहीतरी असे व्हिडिओ असतीलच. आणि बाकी आता झोपायचा विषय घेऊया. झोपायला वाजलेत सव्वा एक झाला आहे, त्यामुळे आता झोपूया. Good night. तुम्ही नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. बाय.